गगनभेदीचे पत्रकार अनिल थत्ते यांच्या व्हायरल क्लिपचा पुरावा देत शरद गटाचे नेते आमदार एकनाथराव खडसे यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्यावर मोठं विधान केलं आहे. महाजन यांचे एका महिला IAS अधिकाऱ्यासोबत संबंध असल्याचा सनसनाटी आरोप केला असून याबाबत गृहमंत्री अमित शहा यांना भेटून या संदर्भात विचारणार असल्याचं खडसे म्हणाले. दरम्यान, एकनाथ खडसेंनी पत्रकारांचे पुरावे देत गिरीश महाजनांवर जे आरोप केले होते ते त्यांनी फेटाळले आहेत. मी जर एक गोष्ट सांगितली तर लोक यांना बाहेर निघाल्यावर जोड्यांनी मारतील. मी त्यांच्या एवढ्या खालच्या पातळीवर जाऊ शकत नाही. कुठल्या तरी गोष्टीचा एक तरी पुरावा त्यांनी द्यावा. गेल्या अनेक वर्षांपासून वारंवार घाणेरडी भाषा करायची, घाणेरडं वक्तव्य करायचं, कमरेखालची भाषा करायची, काहीही सिद्ध करता येत नाही, आरोप करता येत नाही. त्यामुळे फक्त ते चारित्र्य हरण करतात. याशिवाय त्यांच्याकडे दुसरं काही राहिलेलं नाही. माझं त्यांना आव्हान आहे की त्यांनी एक पुरावा दाखवावा, मी सक्रिय राजकारणातून बाहेर पडेल, असं म्हणत गिरीश महाजनांनी आरोपांचं खंडन केलंय. कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAZA AWAZ live, Muktainagar.